नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण एका पवित्र आध्यात्मिक आणि भक्तिभावाने ओथंबलेल्या विषयावर बोलणार आहोत, आषाढी एकादशीचे महत्त्व आणि पंढरपूरच्या वारीचे गूढ रहस्य. ही वारी म्हणजे केवळ चालणे नाही, ती चाल म्हणजे भक्तीचा प्रवास आहे, आत्म्याचा शोध आहे. आज आपण या वारीमागचं गूढ, त्या आषाढी एकादशीचं आध्यात्मिक स्थान, संतांच्या अनुभूती, भक्तांच्या श्रद्धा आणि विठोबाच्या प्रेमात विरघळलेलं एक अद्भुत विश्व जाणून घेणार आहोत. आषाढ शुद्ध एकादशी ही मात्रा एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी विष्णू शयनासाठी क्षीरसागरात जातात, म्हणून याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी उपवास, नामस्मरण, भजन आणि पूजन, विठोबाचे पूजन केल्यास जीवनशुद्धी साधली जाते. स्कंदपुराण आणि पद्मपुराणात या एकादशीच्या व्रताचे खूप महत्त्व सांगितले आहे. ही एकादशी म्हणजे शुद्ध आत्म्याचा आरंभ, एक नवीन आध्यात्मिक वर्षाची सुरुवात. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात, शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात. एकादशी म्हणजे चंद्राच्या वाढत्या किंवा कमी होणाऱ्या फेऱ्यांमधील अकरावा दिवस. याच दिवशी मन व संयम यांची कसोटी घेतली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी ही देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शयनासाठी जातात, म्हणूनच या एकादशीपासून चातुर्मास म्हणजे चार महिन्यांचा तप, साधना आणि संयमाचा काल सुरू होतो. पद्मपुराण, स्कंदपुराण आणि भागवत पुराण यामध्ये एकादशीच्या महात्म्याचे विविध वर्णन आढळतात. एका कथेनुसार मूळतः मुरारी नावाचा एक क्रूर राजा होता, जो दुष्कृत्यांमध्ये रमलेला होता. त्याच्या जीवनात एका एकादशी उपवासामुळे परिवर्तन घडलं. हे दाखवत दाखवतं की पापी जीवन असलं तरी भक्ती मार्गात प्रवेश करणे शक्य आहे. एकादशीला अन्न सेवन न करता उपवास करण्याची परंपरा आहे. उपवास म्हणजे शरीर आणि मन या दोन्हींचं शुद्धीकरण. पचनक्रिया विश्रांती घेते, शरीर विषमुक्त होतं, मन स्थिर राहतं. हा उपवास फक्त उपवास करण्यासाठी नाही, तर आत्मानुशासनासाठी आहे. या दिवशी नामस्मरण, हरिपाठ, विष्णू सहस्रनाम, भगवद्गीतेचे पठण याला विशेष महत्त्व आहे. रामकृष्ण हरी, ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या मंत्रांचा जप विशेष फलदायी मानला जातो. आषाढी एकादशीचा सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा म्हणजे वारी. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालख्या वारीच्या निमित्ताने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतात. लाखो भक्त एकत्र येऊन हजारो किलोमीटरचा प्रवास चालत पार करतात. ही एक विलक्षण भक्ती परंपरा आहे. देवशयनामुळे आषाढी एकादशीला देवांचे निद्रास्थान मानले जाते. त्याचप्रमाणे हा दिवस आपल्या आयुष्यातील नवे संकल्प करण्याचा, आत्मपरीक्षण करण्याचा आणि संयमाचा आरंभ बिंदू असतो. आषाढी एकादशीला आरंभ झालेली साधना पुढील चार महिन्यांच्या चातुर्मासात फळास येते. पंढरपूरच्या विठोबाचे मंदिर या दिवशी लाखो भाविकांनी भरलेलं असतं. विठोबा म्हणजे उभा असलेला विष्णू.
त्याच्या हातात चक्र नाही, त्याने राजमहालात निवास नाही. तो भक्तासाठी वाट बघतो, उभा असतो प्रेमाने. देव झोपतो पण भक्त जागा राहतो. म्हणूनच चातुर्मासात धर्मपालन, व्रत, संयम, साधना, वाचन आणि नामस्मरणाला विशेष महत्त्व आहे. हा काळ स्वतःत झोकून देण्याचा, विठोबाच्या चरणाशी एकरूप होण्याचा आहे. म्हणूनच आषाढी एकादशी ही केवळ एक धार्मिक तारीख नाही, ती आपल्या अंतरात्म्याच्या जागृतीची वेळ आहे. हे दिवस आपण श्रद्धेने साजरे केले तर देव आणि भक्त यांच्यातील नातं अधिक दृढ होतं. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज या सर्व संतांनी वारीचं महत्त्व आपल्या अभंगांमधून उलगडलं आहे. आषाढी एकादशीला पंढरपूरला जावं हा संतांचा आदेशच मानला जातो. तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीनाथा भेटेल का हा दिवस, वारी करीतो विश्वास. संत नामदेवांनी प्रत्यक्ष विठोबाला आपल्या घरी आणलं, पण तरीही त्यांनी वारी सोडली नाही. संतांची वारी ही भक्तीची वाट आहे. अहंकार टाकून प्रेमात विरघळून जाण्याची वेळ आहे. संतांचा मार्ग म्हणजे भक्तीचा शुद्ध गंध, जेथूनच सुरू होतो पंढरपूरच्या विठोबाशी आत्मनातं. संत म्हणजे देवाचे प्रतिनिधी नाहीत, तर त्यांच्यात विलीन झालेले जीव. त्यांचं जीवन म्हणजे भक्तीची चालती बोलती साक्ष. ते सांगतात फक्त शब्दांनी नाही, त्यांच्या कृतींनी, वागणुकीने आणि अनुभवांनी. त्यांचं बोलणं नाही तर जगणं लोकांना शिकवतं. भक्ती म्हणजे काय, विठोबा कोण आहे आणि प्रेम म्हणजेच मोक्ष. ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंत म्हणजे केवळ दगडातील मूर्ती नाही, तर आपल्या प्रत्येक श्वासात वास करणारी चेतना आहे, हे ज्ञानेश्वरीतून सांगितलं. त्यांनी भक्ती म्हणजे ज्ञानासोबत अनुभवाची एकरूपता असावी असं स्पष्ट केलं. ते लिहितात, जेथे जातो तेथे तू माझे पुढे, जे पाहे ते रूप तुझे. त्यांच्या दृष्टीने वारी हा केवळ चालण्याचा उत्सव नाही, तो आत्मविकसनाचा मार्ग आहे. तुकाराम महाराज म्हणजे अभंग भक्तीचा ज्वालामुखी. त्यांनी वि विठोबाशी मैत्रीचं नातं जोडलं. तो त्यांचा सखा होता, आधार होता आणि कधीकधी तक्रारी ऐकणारा मित्रही होता. त्यांच्या जीवनात पंढरपूर म्हणजे देहाचं स्थान नव्हे, तर आत्म्याचं घर होतं. नामदेव महाराजांनी बालपणापासून विठोबाला आपला सखा मानला. त्यांची भक्ती इतकी प्रखर होती की विठोबा त्यांच्या घरी येऊन जेवत असे. एकदा विठोबा त्यांच्यासोबत पंढरपूर सोडून पंजाबातही गेला. त्या प्रसंगातूनच आपण शिकतो की विठोबा मंदिरात नाही, तर प्रेमात वास करतो. संत एकनाथ महाराजांची भक्ती म्हणजे सेवा आणि समर्पण. त्यांनी दलित, गरीब, हरिजन यांच्या सेवेमध्ये विठोबाला पाहिलं. त्यांचा संदेश असा होता, ईश्वर भेटतो, पण त्यासाठी केवळ मूर्ती नाही, तर माणूस पण पाहावं लागतं. त्यांची वारी म्हणजे सर्वांनाच विठोबाच्या दारापर्यंत घेऊन जाण्याची भावना होती. संतांचे अनुभव म्हणजे आतून आलेली ईश्वरी साक्षात्काराची प्रकाशरेषा. त्या अनुभवांमध्ये बाह्य गोष्टींपेक्षा मनाचा भाव, भक्तीचा आवेग आणि निर्मळता जास्त महत्त्वाची असते. संतांना विठोबा कुठे सापडतो? जिथे भक्ती आहे, जिथे नम्रता आहे.
आणि जिथे अहंकार नाही. भक्ती म्हणजे केवळ पूजापाठ नव्हे, ती जीवनशैली आहे. संतांनी शिकवलं की भक्ती ही स्वार्थमुक्त, निस्वार्थ प्रेमाची अभिव्यक्ती असावी. भक्ती म्हणजे कृतीमधून प्रकटलेली श्रद्धा, शब्दात लपलेली नम्रता आणि अंतःकरणातील समर्पण. संतांसाठी आषाढी एकादशी ही विठोबाच्या भेटीची तीव्र ओढ आहे. ते वारीतून केवळ पंढरपूर जात नाहीत, तर भक्तांनाही विठोबाच्या वाटेवर नेतात. ही यात्रा म्हणजे त्यांच्या आत्म्याच्या भेटीची इच्छा असते. म्हणून त्यांचं प्रत्येक पाऊल, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक साद विठोबासाठी असते. संतांचा अनुभव म्हणजे एक अमृतधारा, जी विठोबाच्या ओढीने ओसंडून वाहते. त्यांची भक्ती न कधी संपणारी, न कधी थांबणारी, केवळ देवाकडे जाणारी नसते, तर आपल्यालाही देवात पोचवणारी असते. तुका म्हणे पंढरीनाथा मज जाहला जीव सखा. आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे चालत त्यांच्या अनुभवातून शिकून आपल्या विठोबाशी आत्मसंवाद आपण नक्कीच साधूया. वारी म्हणजे चालणं, पण ते चालणं म्हणजे विठोबाच्या दिशेने चाललेली जीवनयात्रा. डोंगर, नद्या, पावसाळा काहीच अडवत नाही. टाळ मृदुंगाच्या नि निनादात चालणारे दिंडीचे पायीवाले लाखोच्या संख्येने एकाच भक्तिरसात ओथंबलेले असतात. वारीत मीपणा नाही, आपण आहे. हे जग एक पंढरपूर, आपली यात्रा त्याच्यापर्यंत पोचण्यासाठी आहे, हे वारी शिकवते. वारी म्हणजे केवळ चालणं नाही, ती एक भक्तिपूर्ण यात्रा आहे. वारी म्हणजे आत्मा विठोबाला भेटण्यासाठी चाललेला प्रवास. हे चालणं आहे प्रेमात भिजलेलं, निष्ठेने ओतप्रोत भरलेलं आणि समर्पणाच्या प्रत्येक श्वासात नांदणारं. वारी म्हणजे चालणं शरीराने नव्हे, तर मनाने, भावनेने आणि भक्तीने. वारी मुख्यतः आषाढ महिन्यात होते, म्हणजेच पावसाळ्याच्या सुरुवातीला. रस्ते चिखलाने भरलेले, आभाळ सतत काळं, अंगावर पावसाचा सडा, पण तरीही लाखो पावलं थांबत नाहीत. का? का? कारण त्या प्रत्येक पावलामागे एकच प्रेरणा असते, विठोबाला भेटायचं आहे. ही चाल म्हणजे शरीराचं थकणं नव्हे, आत्म्याचं जागरण आहे. वारीची खरी सुरुवात होते संतांच्या पालख्यांपासून. संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून निघते. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून निघते. या पालख्या म्हणजे केवळ प्रतीक नाहीत, त्या साक्षात भक्तिरूप आहेत. लाखो वारकरी हे दोन तीन आठवड्याचं अंतर चालतात. ते चालणं म्हणजे शिस्त, संयम, सेवा आणि नामस्मरणाने भरलेलं असतं. वारीत दिंडी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक दिंडी म्हणजे एका विशिष्ट भागातील, गावातील संस्था अथवा समाजातील लोकांचा गट असतो. प्रत्येक दिंडीत पताका, नामफेरी, भजन, हरिपाठ आणि सामूहिक जेवण असते. वारीमधून प्रत्येक दिंडी स्वतःची वेगळी ओळख ठेवते, पण अखेर सगळे विठोबाच्या चरणी एकत्र होतात. ही दिंडी म्हणजे भक्तांचा संघ, सज्जनांचा सखा. वारीचं प्रत्येक पाऊल हे संगीताने भारलेलं असतं. टाळांचा नाद म्हणजे जागृतीचा नाद, ऊर्जेचा मृदुंगाचा ठोका प्रेरणेचं कीर्तन. कीर्तन म्हणजे एक प्रेरणाच. वारी वारकरी चालताना हरिपाठ करतात, भजन म्हणतात, नाचतात आणि सर्वात महत्त्वाचं नामस्मरण करतात. रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल या नामांनी रस्ते भरतात, रस्ते मंदिर होतात आणि रस्त्यावरील चाल ही यात्रा नव्हे, उपासना होते. वारी म्हणजे अवाढव्य मानव समूह, पण तिथे शिस्त आहे. वेळेवर उठणं, हरिपाठ करणं, स्वच्छतेची काळजी घेणं, रांगेने जेवण, आपापल्या दिंडीत राहणं, कोणावरही ओरड नाही, वाद नाही, अहंकार नाही. वारी शिकवते, स्वतःला विसरून समूहात एकरूप होणं म्हणजे भक्ती. वारीचे रस्ते गावांमधून, रानांमधून, नद्या ओलांडत जातात. प्रत्येक रस्ता, झाड, आभाळ, माती सगळं काही विठोबाच्या ओढीने नांदतं. वारकरी अन्न, वस्त्र, विश्रांती यांची तमा बाळगत नाहीत. त्यांना हवं असतं फक्त विठोबा तुझं दर्शन. चालताना शरीर थकतं, पण मन शुद्ध होतं. हे चालणं म्हणजे मनाच्या वृत्तीचं निर्मूलन, अहंकाराचं विसर्जन आणि ईश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न. वारकरी पंढरपूर गाठतो, पण खरेच पंढरपूर त्याच्या मनात प्रकट झालेलं असतं. वारीचा शेवट म्हणजे पंढरपूर. चंद्रभागेच्या तीरावर असलेलं मंदिर, शेकडो वर्षाची परंपरा, विठोबाचं उभं मूर्तिरूप भक्तासाठी वाट बघतंय. वारकरी जेव्हा पांडुरंगाच्या मूर्तीसमोर उभा राहतो तेव्हा त्याला वाटतं, मी आलो पांडुरंगा, तुझ्यापर्यंत चालत चालत आलो. वरील प्रवास म्हणजे चाल नाही, तो भक्तीचा सागर आहे, ज्यात शुद्धता आहे, समर्पण आहे, आनंद आहे आणि ईश्वराची अनुभूती आहे. वारी करावी विठोबाची, चालत जावे अंतःकरणाच्या वाटेने. आपणही चालूया आपल्या मनातील वारी. पंढरपूर म्हणजेच आपलं हृदय आहे. विठोबाला आरास नको, पण प्रेम हवं. तो उभा आहे भक्तांसाठी, न थकता, न कंटाळता. माझा विठोबा माझ्या मनातच आहे, ही अनुभूती वारीत येते. विठोबा म्हणजे भक्तासाठी बाप, सखा, गुरु आणि ईश्वर. त्याच्यासमोर उभं राहून मन मोकळं करता येतं निस्सीमपणे. विठोबा माझ्या अंतरंगाचा सखा आहे. ना तू दूर ना तू दूरचं, तू आहेस माझ्याच हृदयात, नजरेआड पण सत्वात उजळून निघालेला. मंडळी, विठोबाशी असलेलं आपलं नातं केवळ भक्त आणि देव याच्या पलीकडे एक सख्याचं, संवादाचं आणि समर्पणाचं नातं आहे. सखा म्हणजे मित्र, पण मित्र म्हणजे केवळ गप्पा मारणारा नव्हे, तो आपलं मन समजणारा, दुःखात खंबीर साथ देणारा आणि न बोलताही आपलं हसू आणि आसवच वाचणारा. विठोबा म्हणजे असा सखा जो सदैव उभा असलेला, वाट बघणारा, न बोलता आपल्याला समजणारा.
देव म्हणजे सिंहासनावर बसलेला सोनेरी मुकुटधारी राजा, पण विठोबा तो उभा आहे पाथरट्या अंगाने, हात कमराला लावून, साध्या वस्त्रात. का? कारण तो राजा नाही, भक्तांचा सखा आहे. संत नामदेव महाराज विचारतात, उभा का होसी विठोबा? उत्तर स्पष्ट आहे, भक्तांसाठी, सख्यासाठी. विठोबाशी संवाद, आत्मसंवाद म्हणजे आपल्यातलं खरं बोलणं त्याच्याशी, द्वारापाशी नव्हे तर अंतःकरणात. हा संवाद होतो शांततेत, हरिपाठात, डोळे मिटल्यावर आणि पाय विठोबाच्या वाटेवर असताना. तो कोणतीही भाषा लागत नाही, भाव ही त्याची भाषा आहे. तुकाराम महाराज विठोबाशी बोलतात प्रेमाने, पण तक्रारीनेही. विठोबा, माझं काही ऐकत नाहीस, पण तरीही मी तुझ्याशिवाय कुणाकडे जाणार? हा संवाद आहे सख्याचा. तुकाराम महाराजांच्या विठोबाशी भांडण होतं, पण तो रागही प्रेमाचा असतो. पंढरपूरमध्ये दर्शन मिळेल का ही शंका असते, पण मनात विठोबा असेल तर चंद्रभागेचं पात्र अंगण होऊन जातं आणि मनात मंदिर उभारलं जातं. हा विठोबा बाहेरच्या रांगेत नाही, तो मनात उभा आहे. आपण चालतो, तो चालतो. आपण थकतो, तो आधार देतो. आपण रडतो, तो थोपटतो. विठोबाशी साधलेलं नातं कोणतंही नियम नसलेलं नातं असतं. नाही व्रताची अट, नाही विधींची बंधनं, नाही बजे बडेजाव, नाही बळीची अपेक्षा. फक्त प्रेम असलं की विठोबा आपोआप उभा राहतो. विठोबाशी नातं म्हणजे माझं अस्तित्व तुला समर्पित करत आहे हे मान्य करणे. मंदिराच्या गाभाऱ्यात नव्हे तर मनाच्या गाभाऱ्यात विठोबा राहतो. वारी केली, मंदिर गाठलं, पण मन रिकामं असेल तर विठोबा दिसणार नाही. संत म्हणतात, ज्याचं अंतःकरण विठोबाने भरलं आहे त्याला मंदिराच्या मूर्तीपेक्षा विठोबा प्रत्येक श्वासात भेटतो. हा संवाद तिथून सुरू होतो जिथे भक्ती शुद्ध आणि हृदय निर्मळ असतं. जेव्हा विठोबा उत्तर देतो, विठोबा बोलतो. आपण म्हणतो, विठोबा बोलतो का? तर होय, पण तो शब्दात नाही, अनुभवात बोलतो. एखादं अडलेलं काम अचानक होतं म्हणजेच विठोबा. थकवा असतानाही पाय चालतात म्हणजेच विठोबा. आयुष्यात भीती असूनही शांती मिळते म्हणजेच तिथे विठोबा असतो. याचा अर्थ विठोबा उत्तर देतो, फक्त ऐकण्यासाठी मन शांत लागावं लागतं. मी नाही तो असा अहंकाराचा विसर पडणे. विठोबाशी आत्मसंवाद साधताना सर्वात आधी विसरावं लागतं ते म्हणजे मीपणा, अहंकार. जिथे अहंकार संपतो तिथे विठोबा भेटतो. आपलं मोठेपण, शहाणपण, शिक्षण, पैसा हे सगळं ठेवावं लागतं बाजूला. तो म्हणतो, तू फक्त खरं बोल आणि मी ऐकतो. विठोबाशी नातं म्हणजे अखंड चालणारी वारी. वारी केवळ पंढरपूरची नसते, ती मनातही चालते, रोज क्षणोक्षणी. सकाळी उठल्यावर विठोबाचं नाव घेणं, संकटात सारखं स्मरण करणं, शांतपणे त्याच्या सोबत बोलणं, हे सगळं म्हणजे विठोबा माझा सखा आहे आणि मी त्याचा जीवाभावाचा भक्त. तर मंडळी, विठोबाशी साधलेलं हे नातं म्हणजे शृंगार नव्हे, चमत्कार नव्हे, ते आहे शुद्ध, पवित्र आणि आपुलकीचं. सांग तूच आता विठोबा, मी तुझ्या पायाशी बोलतोय, सखा म्हणून, जीव लावणारा म्हणून आणि हृदय ओवाळणारा भक्त म्हणून. वारी म्हणजे नामस्मरणाचा समुद्र. रामकृष्ण हरीचा जप चालत असतो. हरिपाठ म्हणजे एक विशिष्ट तंत्र, जो घरात, पंढरपुरात किंवा पायावर सुद्धा चालताना ऐकला जातो. या नामस्मरणातच विठोबा प्रकटतो, शांत साक्षीभावाने. रामकृष्ण हरी ही केवळ एक ओळ नव्हे, तर भक्तीचं जीवधन आहे. या ओळीत विठोबाचं संपूर्ण अस्तित्व सामावलेलं आहे. हरिपाठ म्हणजे सतत हरिनामाचं स्मरण. तो एक सांगोपांग भक्तिमार्ग आहे, संत एकनाथांनी रचलेला, संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेला आणि हजारो वारकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला. यामध्ये एकूण अठ्ठावीस अभंग असतात. प्रत्येक अभंगात जीवनाचे तत्त्वज्ञान, नाममहिमा, विठोबाशी संवाद आणि आत्मशुद्धीचा मार्ग दिला आहे. रामकृष्ण हरी या मंत्रात तीनही लोकांचे देव आहेत. राम धर्म, कृष्ण प्रेम आणि हरी म्हणजे मुक्ती. हरिपाठ संत एकनाथांनी स्वतःच्या अनुभवानुसार रचला. त्यांनी अनुभवला होता नामस्मरणाने मनशांती, चित्तशुद्धी आणि विठोबाशी जुळलेलं नातं. एकनाथ महाराज म्हणतात, विठोबा ऐकतो तेव्हाच जेव्हा तू खऱ्या भावाने नाम घेतोस. त्यांचा हरिपाठ म्हणजे भक्ताने देवाशी रोजचा संवाद साधण्याचं साधन. हरिपाठ का म्हणायचा, तर मन शांत होतं, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, भक्तीची सातत्य टिकते, अहंकाराचा नाश होतो, विठोबाशी नातं दृढ होतं. हरिपाठ म्हटलं की मनाचं रडणं थांबतं. मन ज्याचं स्वभावच अस्थिर ते स्थिर होतं नामात. रामकृष्ण हरी या तिन्ही नावांमध्ये विठोबा साकारतो. राम म्हणजे नियमप्रियता, कृष्ण म्हणजे लीला आणि सौंदर्य, हरी म्हणजे मुक्ती देणारा. विठोबा म्हणजे या तिन्हींचा संगम. हरिपाठात त्याचं नाव घेतलं की तो हृदयात जागा करतो. वारकरी चालताना हरिपाठ करतात. चालताना थकवा, गरम हवा, पावसाची झोड हे सगळं विसरायला लावणारा एकच उपाय म्हणजे नामस्मरण. शरीर थकतं, पण रामकृष्ण हरी म्हणताना आत्मा जिवंत होतो. ही आहे चालत ध्यान, चालत योग. हरिपाठ म्हटला की तो केवळ मंत्र नव्हे, तो एक संवाद आहे. हे विठोबा, मी आलो तुझ्याकडे, माझे शब्दच नाहीत, हेच नाव मी गातो, कारण हे नावच तू आहेस. तो संवाद असतो हृदयाचा, शब्दांपेक्षा भावनांनी भरलेला.
सकाळी उठल्यावर हरिपाठ म्हणजेच संत म्हणतात, सकाळी उठून हरिनामाचा गजर केला की दिवस भरतो समाधानाने. उठल्यावर पहिले शब्द रामकृष्ण हरी. आंघोळ करताना, अन्न खाताना, प्रवास करताना, काम करताना सतत हरिपाठ. हा पाठ आपल्याला क्षणोक्षणी विठोबाशी जोडून ठेवतो. हरिपाठ आणि ध्यानधारणा. काही जणांना ध्यान लावणं कठीण वाटतं, पण हरिपाठ म्हणजे चालतं चालतं ध्यानच आहे. चालत बोलत ध्यान करणे म्हणजेच हरिपाठ. ध्यानात मन एकाग्र करावं लागतं, पण हरिपाठात मन हळूहळू नावात विरघळतं. रामकृष्ण हरी प्रत्येक उच्चारात विठोबा जागा होतो. घरात हरिपाठ म्हणजेच वातावरणाची निर्मिती. घरात रोज हरिपाठ झाल्यास वातावरण शांत, सात्विक आणि पवित्र राहतं. घरात प्रेम, समंजसपणा, समाधान टिकतं. संत म्हणतात, जिथे नामस्मरण चालतं तिथे स्वयं भगवान नांदतो. म्हणूनच विठोबाशी नातं टिकवायचं असेल तर घरात हरिपाठ जरूर करावा. विठोबाशी असलेली अंतप्रवृत्ती म्हणजे हरिपाठात जागृत. हरिपाठ म्हणजे स्मरणाचा जिवंत झरा. तो फक्त उघड्या डोळ्यांनीच नव्हे तर बंद डोळ्यांनीही बोलतो. तो आपल्याला आपल्यातल्या मीपासून तोपर्यंत घेऊन जातो. ज्याला आपण सारा दिवस आठवतो तोच विठोबा आपल्या ओठांवर, मनात आणि कर्मात प्रकटतो. हरिपाठ म्हणजे केवळ अभंगाचं पाठ नव्हे, तो आपल्या आणि विठोबाच्या मधला तंतू धागा आहे. नाव घेतलं विठोबा जागा होतो. नाव घेतलं आपला आत्मा जागृतीला येतो. म्हणूनच हरिपाठात विठोबा आहे, त्याच्या नावातच त्याचं रूप आहे आणि त्या रूपातच माझं जीवन आहे. नामस्मरणाने विठोबाचं हृदय जिंकलं जातं. नाही भव्य पूजा, नाही मोठे यज्ञ, नाही सोन्याचं दान, फक्त निस्वार्थपणे घेतलेलं एक नाव आणि विठोबा म्हणतो, हा हा माझा भक्त आहे. नामस्मरण म्हणजे देवाचं, विशेषतः विठोबाचं नाव पुन्हा पुन्हा घेणं. तो जप आहे, ध्यान आहे, प्रार्थना आहे आणि अंतर्मनाचा संवादही आहे. रामकृष्ण हरी, विठोबा रखुमाई आणि पांडुरंग पांडुरंग या नावात काही जादू आहे, जिचा परिणाम मन, शरीर आणि आत्मा यांच्यावर होतो. विठोबाचं हृदय म्हणजे काय? तर विठोबाचं हृदय म्हणजे सहृदयता. तिथं अहंकार टिकत नाही, तिथं प्रेमाला अडथळा नाही, तिथं केवळ श्रद्धेला जागा आहे. हा विठोबा शब्दांमध्ये सापडत नाही, तो भावनेत भेटतो आणि भावनेला सर्वात जवळचं साधन म्हणजे नामस्मरण. नामाचा प्रभाव म्हणजेच संतांची साक्ष. तुकाराम महाराज म्हणतात, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हेच माझं जीवन. नामदेव महाराज सांगतात, नाम जपलं की विठोबा घरी येतो. एकनाथ महाराज म्हणतात, हरिपाठाच्या नावात परमेश्वर उतरतो. संतांचा अनुभव सांगतो, विठोबाला जिंकायचं असेल तर त्याचं नाव सातत्याने घ्या.
नामस्मरण म्हणजे अंतरीची यात्रा. चालताना, झोपताना, आंघोळ करताना विठोबाचं नाव घ्या. विशेष मंत्र नाही, विशेष विधी नाही, फक्त सातत्यानं तेच नाव घ्या. पांडुरंग पांडुरंग, एकदा नाही, शंभरदा नाही, तर अनंत वेळा. हा नावाचा प्रवास आहे, भक्ताच्या हृदयातून देवाच्या हृदयापर्यंत जाणारा. विठोबा फक्त भक्तीत हरतो. तो कुणाला धनासाठी भेटत नाही. त्याला सिंहासन, वस्त्र, सुवर्ण आवडत नाही. त्याला हवं असतं एक प्रामाणिक ओळख, एक निखळ साद. पांडुरंग हे नाव घेतल्यावर तो कोणाचंही दुखणं विसरतो, कारण तिथं तो आपलं अस्तित्व ओळखतो. मन अशांत असेल तेव्हा नाम हे औषध असतं. चिंता असेल, थकवा असेल, राग, मत्सर, निराशा असेल, त्यावर एकच उपाय म्हणजे नामस्मरण. संत म्हणतात, रामकृष्ण हरी म्हटलं की अशांत मनाला शांतीचं, शीतलतेचं पाणी मिळतं. विठोबा वाट पाहतो ती नामाची. तो उभा आहे मंदिरात नाही, आपल्या अंतःकरणाच्या दारी. हात कमरेवर ठेवून विचारतो, कधी माझं नाव घेणार? तो आग्रह करत नाही, तो मागणी करत नाही, तो फक्त साध वाट पाहतो. जरी मी तुटलो, थकलो तरी नाव चालू ठेवतो. नामस्मरणात एक शक्ती असते. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाही तीच ऊर्जा आपल्याला सावरण्यास मदत करते. जीवनात निराशा भरलेली असेल तरीही पांडुरंग म्हटलं की त्याच्या नजरेत ओल येते आणि आपल्याला आधार मिळतो. नावाचं सामर्थ्य जे कालांतरालाही जिंकतं. नाम हे अपराजित आहे. काळ संपतो, काळ जातो, पण नाम चालू राहतं. शरीर थकतं, पण नाम स्मरलं की आत्मा उभा राहतो. संत निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नामाशिवाय मुक्ती नाही आणि नामातच विठोबाचं हृदय आहे. नामस्मरण म्हणजे भक्तीचा सर्वोच्च टप्पा. नामस्मरण म्हणजे साधनही आणि साध्यही. ते आहे विठोबाची पूजा, अर्चा, ध्यान आणि संवाद सगळं एकत्र. विठोबाचं हृदय जिंकण्यासाठी कोणताही विशेष मार्ग नको, फक्त सातत्य, श्रद्धा आणि नाम असावं. नामस्मरण म्हणजे विठोबाचे हृदय जिंकण्याची ती किल्ली आहे, चावी आहे. विठोबा दयाळू आहे, पण निवडकही आहे. तो फक्त त्याच्याकडे प्रेमाने, श्रद्धेने आणि नामाने आलेल्यांनाच जवळ घेतो. सखा म्हणून जवळ घ्यायचं असेल तर नाव त्याचं ओठांवर आणि हृदयात हवं. म्हणूनच रामकृष्ण हरी ही केवळ एक ओळ नाही, ती आहे विठोबाचे हृदय उघडणारी गुरुकिल्ली. म्हणूनच मंडळी, वारी ही आपल्या जीवनाचा एक सुंदर आध्यात्मिक प्रवास आहे. ती आपल्याला शिकवते, प्रेम कर, चालत राहा, नाम घे आणि त्या विठोबाच्या चरणी विसावा घे. वारी नित्य करावी, चालेन तेथपर्यंत. विठोबा वाट पाहे भक्ताच्या अंतःकरणात. आपण सगळे वारी करूया, प्रत्यक्ष जाऊन किंवा अंतर्मनात. कारण पंढरपूर फक्त बाहेर नाही, तो आपल्यात आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.